नेहमीप्रमाणे हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे संवेदनशील आमदार हे आपल्या संपर्क कार्यालयामध्ये सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवत बसले होते. याचवेळी मौजे दाती येथील श्री विश्वनाथ खिलारे हा आपला मुलगा राहुल आणि 8 वर्षाची नात प्राजक्ता हिला घेऊन आले. 8 वर्षाची गोंडस अशी प्राजक्ता हिला किडनीचा आजार असल्याची माहिती तिचे वडील राहुल खिलारे यांनी आमदार संतोषदादा बांगर यांना दिली. इतक्या गोंडस मुलीला इतक्या कमी वयात किडनीचा गंभीर आजार हे ऐकून हळव्या मनाचे संवेदनशील आमदार संतोष बांगर हे क्षणभर स्तब्ध झाले.
त्यामुळे त्या इंजेक्शन गोळ्या दिले की पुन्हा उतरते, पुन्हा डबल व्हायला.
त्यांनी आपुलकीने प्राजक्ता हिला जवळ घेऊन तिची विचारपूस केली. तिला ड्रेस घेण्यासाठी पैसे दिले आणि तिचे सर्व रिपोर्ट्स मुंबईतील KEM रुग्णालयाचे डॉक्टर प्रवीण बांगर यांना पाठवले.
हॅलो, आपल्या दातीचे राहुल खिल्लारी म्हणून आहे, छोटी मुलगी आहे 8 वर्षाची, तिला किडनीचा प्रॉब्लेम आहे. तर प्रवीण बांगरला मी कागदपत्र टाकले. प्रवीण बांगर म्हणजे तिला परवाच्या दिवशी पाठवून द्या, मी सगळी व्यवस्थित तिचं ट्रीटमेंट करतो. तर परवाच्या दिवशी मी त्यांना पाठवतो. त्यांना तिथं आपल्या आकाशवाणीला थांबून जेवण बिवण करून तुम्ही वैयक्तिक स्वतः जा आणि तिथं त्या प्रवीण बांगरला बसून तिथं तेवढं ते तिला काय करते त्या पद्धतीने बघा.
प्राजक्ता ही माझ्या मतदारसंघातील जवळची आहे, तिला मी आपणाकडे पाठवतोय, आपण तिच्यावर योग्य ते उपचार करावे अशी त्यांना विनंतीही केली. विश्वनाथ खिलारे यांना आमदार श्री संतोष बांगर यांनी सांगितलं की तुम्ही काहीही काळजी करू नका, प्राजक्ताला मुंबईला घेऊन जा, तसेच मुंबईत तुमच्या सर्वांची राहण्याची आणि खाण्यापिण्याची व्यवस्था मी करतो असं देखील त्यांनी सांगितलं. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी महेंद्र पुरी, हिंगोली.